ए धनगडी म्हण माझा माझाची तुझं तू काही करू शकत नाही, आमदार माझा, खासदार माझा, सरपंच माझा आहे म्हणे, मी काहीच करू शकत नाही म्हणे तुम्ही.
दंड्या होता का आता म्हणून तुमचं रटटून देऊन देईन म्हणलं, लगेच तिला हातावर हाणला, हातावर दांड केला म्हणून ते असं खाली वाखाली गेलो आणि इकडे हाणलं, लगेच डोकं फोडलं त्यांना.
आमदार कोण आहे त्यांच्याकडे गेलता?
आमदार हे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब आहे. त्यांच्या पीएला मी फोटो पाठवले होते त्या क्षणी दोन तीन वाजता, शिवा वाणी म्हणून त्यांचा पीए, त्यांना पण फोटो पाठवलेले, त्यांनी कोणत्याही प्रकारचा रिप्लाय नाही दिला.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी आत्ता नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातल्या vavi police station च्या समोर आहे. इथे रस्त्यावरून जाताना मला एक कुटुंब उपोषणाला बसलेलं दिसलं पोलीस स्टेशनच्या बाहेर. गेले दोन दिवस मी इथून प्रवास करत होतो, दोन्ही दिवस ते कुटुंब इथे बसलेलं दिसलं. मी आज थांबून त्यांच्या पोस्टर पाठीमागे जे उपोषणाचं लावलेलं आहे ते वाचलं, त्यात काही मला गोष्टी दिसल्या म्हणून मी थांबलो आणि त्यांची विचारपूस केली की नेमकं काय झालं आहे. तेव्हा त्यांनी मला माहिती दिली. वृद्ध आजी आजोबा आहेत, ते स्वतः मेंढपाळेत शेतकरी आहेत. त्यांना शेतात मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, ते ॲडमिट होते. नंतर आरोपीवर कुठलीही कारवाई झाली नाही, फक्त एक गुन्हा दाखल झाला आणि आरोपीला पोलिसांनी स्वतःहून सोडून दिलं असं त्यांचं म्हणणं आहे. पोलीस स्वतः सांगत होते की जा तू घरी आता, आणि पाठीमागेच पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशनच्या समोरच ते उपोषणाला बसलेत तेवीस तारखेपासून. मी त्यांनाच विचारणार नेमकं काय झालं होतं, तुम्ही उपोषणाला का बसलायत? आजी मला सांगा, मारहाण नेमकी कोणाला झाली होती, कशामुळे तुम्ही इथं बसलात?
आम्ही मारहाण झाली मला, पाठी माझ्या मालकाला मारलं, मग माझा पोरगा आला, मी त्यांच्या अंगावर पडले, मला खूप मारलं, माझा आवाजसुद्धा निघाना, आवाज निघाना म्हणले मग मग म्हणून आज आज आम्हाला न्याय मिळाला म्हणून आम्ही इकडं उपासनाला बसलो.
कधीपासून बसलात?
कालपासून बसलो आम्ही.
मारहाण कशामुळे झाली? कोणी
कशामुळे म्हणजे आमचा वावर आहे तो म्हणतो माझाच म्हणतो.
कोणत्या गावात?
शा गावात.
म्हणजे इथून जवळच ते गाव आहे?
हा, शा आमच्या हा, गावातलीच व्यक्ती ती.
गावातल्याच व्यक्तीने केलं. हा, त्यांच्यावर एफ आय आर झाला का?
हा हा झाली.
कशामुळे झालं नेमकं हे सगळा वाद? कसं सुरुवात कसं सुरू झाला?
सुरुवात झाली त्याला म्हणलं भाऊ आत पाऊस चालू होता, म्हणलं आम्हाला पेरायचं आहे, तू साईट ना जाय. त्यांनी सांगितलं की हे माझाच वावर आहे, ए धनगडी म्हण माझा माझाची तुझं तू काही करू शकत नाही, आमदार माझा, खासदार माझा, सरपंच माझा आहे म्हणे, मी काहीच करू शकत नाही म्हणे तुम्ही, सगळं आमचं आहे म्हणे, तू काहीच करू शकते नाही म्हणे, तुम्ही मला मारून नाही टाकलं तरी काहीच करू शकते नाही म्हणे. मग केले मारायला सुरुवात, त्यांनी मारलं तर महिना झाला तरी पंधरा दिवस मला दवा पाणी चालू होता, पण त्यांनी काहीच दखल घेतली नाही. शेवट आम्ही कालपासून बसलो उपासाला तरी काहीच तर म्हणता इकून येतो का आणा ते आणा, काहीच दखलच घेईना, आरोपी हा हजरच करीना, हजर करता येते नाही म्हणते. मग आम्ही गरिबांनी काय करायचं?
तुम्हाला इथं बसायची वेळ कशामुळे आली?
मग त्याच्यामुळेच आले नाही, ते हजरच करीना ना. आम्हाला न्याय पाहिजे.
कशामुळे वेळ आली तुमची इथं?
ने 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 पाहिजे ना आम्हाला.
मला सांगा काय झालं, मला पहिल्यापासून सांगा.
पहिल्यापासून सांगतो. सुदाम सखाराम कांदळकर. मी माझ्या वावरामध्ये गेलो, ट्रॅक्टर चालू होता, म्हणजे फणलं होतं, मग दगडं दुगडं याचीत होतो. त्यांना आला तसा मोठी गाडी चार चाकाची घातली वावरातून. त्याला म्हणलो बाबा आता वावर मला पेरायचं आहे, तू काय मध्ये घालू नको. मग तो काय म्हणे, तू कधी यायची गाडी करशील, मला असं तर श्या द्यायला लागला. म्हणलं अरे भाऊ श्या नको देऊ, गाळी नको करू. त्यानं काय केलं, काय होतं हातात दंड्या होता काय आता, म्हणून तुमचं रटा ठेवून देऊन देईन मानलं, लगेच तुला हातावर आणला, हातावर दांडक्याना, म्हणून असं खाली वाखाली गेलो त्यानं इकडं हाणला, लगेच डोकं फोडलं त्यांना, डोक्यात मार.
तुमच्या वर डोक्यात मारला,
हा, मग म्हणलो आता काय करा. बाई माणूस आली, मंडळी माली प पळत, म्हणे अरे भाऊ मारतो कम मारतो कम मारतो कम, मा पुन्हा पाठवाडतो याच्यात दणके टाकायला आला, मागून बुंडीवर आणली. हाणता हाणता काय केलं, मग ती लागली मला दार मध्ये घुसायला, तिच्या दपा दप दपा दप दप दोरा गुरावानी आरडायला लागली. पोरगा आला माझा लहान, तो काय म्हणा सुटला, ए म्हणजे म्हातारा म्हातारा का मारतो तू, अरे चांगल्याला मार, आमकं कर. आणि ते पोरं होते लहानले, ते मागं चालले होते तिच्या मागं, ते मागं लोटायला गेला, मागून ठाक्या ठुईला इथं टपक्यान पळला गडी. पळल्यानंतर लगेच म्हणे आता आम आमचं तोंडचं पाणी पळवलं. मग आम्ही काय खाली बसून राहिलो, त्यांना मांड्या ठोकल्या जे जे माझाचे, आणि पोलीस कंप्लीट काय करत असेल काय करून पैसे भरले सगळं दाबून आलो म्हणे, काय होत असेल तुझ्याच्यानं कर धनगाड्या आई दाटांना जे जे म्हणे माया मागं त्याच्यानं होईन ते कर म्हणे. असा बोल सुटला. मग काय पडलं सुधीच्या बाहेर. मग काय, मग हा मोठा मुलगा सिन्नरला राहिला. सिन्नरवरून त्याला फोन, मग तो दुसरा पोरगा त्याला पाणी पाजलं थोडंसं, लगेच मग त्याला उभं केलं. मग त्यानं फोन केला याला, मग आला तो अर्ध्या एक तासामध्ये सिन्नरवरून. आम्हाला उचललं आणि गावात दवाखाना आहे काळ्याचा म्हणून, त्या डॉक्टरपाशी नेलं, तिकडे इंजेक्शन मारले, सगळं झालं, ठणक झालं सर. इथे आले बी लगेच इकडे फिरतही ठोकली. आणि मग आम्ही असं यादाळ यादाळ आलो, लगेच म्हणे अ जा तुम्ही तुम्ही दवाखान्यात जा, दवाखान्यात जा. मग लगेच आम्हाला इकडं काढून दे, तिकडं काढून दे, तुम्ही जा रे म्हणे, तुमची फिरत घेतली ना म्हणे, आता मिटलं ना म्हणे तुमच्यावर, जा म्हणे. मग आम्हाला काही सुद्धा मी तिकडे गेलो ते सरकारी दवाखान्यामध्ये, ते म्हणे इडलं नाही चालत, तिकडून आणायला लागलो होतो आम्ही तिथून कागद. म्हणे मग तुम्ही दुडीला जा. दुडीला गेलो तिकडे त्यांना आमचे सर तिकडे आमचं ते एकाने सुई गोळ्या औषध दिली आम्हाला, याला पाठवलं शिव्यासला. मग तिकडे गेलो आम्ही, तिकडं शिरीला आहे ते काय म्हणते ते, तिकडे गेलो आणि ती गडीवर म्हणे ते एक डॉक्टर म्हणे तुला ॲडमिट करायला लागेल, असं करायला लागेल आम्हाला दवाखान्याला. बाई माणूस इकडे वाईला टाकली दवाखान्यात, हा घेऊन थांबला, आम्ही गेलो ॲडमिट झालो त्यांच्याच गाडीमध्ये. मग तिकडे गेलो, ते गडीवर केलं ॲडमिट. म्हणे तू मागून म्हणा सुटले, तुम्हाला काय नाही, तुम्ही सुट्टी घ्या म्हणे, काय नाही पडू मारला गेली म्हणे. मग त्याचे हात मोडेले मग लहान मोर
हात मोडले. सध्या कुठे लहान मुलगा?
आता आता आताच गेला तो, म्हणजे हात बसून आणला, पण महिना झाला ना त्याच्या हातावर टोले आणि डोक्यात इकडे एक टोला लागला असा इथं आणि एक इथं हाणेली, असे दोन ठिकाणी डोकं फुटलं त्याच्यावालं. मग काय करा मग आता येईन आम्हाला फेटळून घातलं. मग असं करता का त्याच्या आधी त्याच्या आधी मी फिरत केली, मी त्यांना काय म्हणलो तुमच्याकडे येऊन मी फिरत केली होती, तुम्ही तुम्ही दाखल का याची दाखल का नाही केलं बा, आम्हाला काही विचारलं नाही, तुमच्यामुळं आम्हाला मार बसला.
पोलीस काय म्हणले?
म्हणे नाही नाही म्हणे मग ती एक रजोर आहे आणि एक आमकं आहे आणि मी करतो चौकशी, चौकशीच नाही केली, आम्हाला हे घडून गेलं, मारहाण झाली. आणि मग आता आलो आम्ही इथं उपस्थानाला बसायला, मुलगा बसला.
पण ते तुम्ही त्यात मागणी केली की आम्हाला त्यात तुम्ही मागणी केली की आम्हाला ते धनगड्या म्हणले आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी लावा, पण त्याची तरतूद नाही ना.
न्याय पाहिजे बा, हा, हा हा म्हणजे करतीच नाही ती.
नसू द्या ना, पण मग आम्हाला न्याय पाहिजे ना. बाईला मारायचा का त्यांनी लायसन काढलं का अजून त्या तो आई बहीण असनच ना त्याला बी. मग त्याच्या आईला आज बायकोला मारू शकते नाही, मारिते का बायकोला दोन चापटी तरी? आज मला एवढं मारलं, त्याच्या आईला जर मारलं असतं त्यांनी दम काढला असता का? त्यांनी मनावर धरायला पाहिजे ना, त्यांनी घ्यायला पाहिजे नाही, असं आणायला पाहिजे ना समोर. का मारलं या म्हातारीला बा? हा, या म्हातारीनं काय चोरी बिरी केली का काही? मग पोलिसांनी त्याला विचारायला पाहिजे ना.
हे हे वृद्ध दाम्पत्य पोलीस स्टेशनच्या समोर आहे, यांचा मोठा मुलगा पण माझ्यासोबत आहे, मी त्यांनाही विचारणार आहे नेमकं काय झालं, मला थोडक्यात सांगा अगदी दोन मिनिटामध्ये की तुम्हाला या मारहाणीनंतर आता त्यांनी सांगितलं की मारहाण झाली.
काय झालं माहिती आहे का, आमचे वडील एकदम अशिक्षित आहे आणि जमीन आमची रोड टच आहे आणि त्याचा गट नंबर दुसऱ्या बाजूला आहे, आमचा चारशे एकावन्न त्याचा सहाशे नऊ. पण वडिलांनी मला न माहिती त्यांचं काहीतरी भांडणं झालं, ते उज्जत झाली, तर तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एन सी दाखल केली तिथे vavi police station ला. तर एन सी दाखल असताना याला तपास हवालदार इले, पण इले हवालदार हा सत्तावीसलाच आजारी हे तर आम्हाला कळले. मग तीस तारखेला जर एन सी दाखल आहे तर पोलीस स्टेशन का दुसरा तपासा तपासासाठी पोलीस नाही आहे का उपलब्ध? बरं नसू द्या, ठीक आहे. त्याच्यानंतर एक दुसरा एक दाते म्हणून आहे, दाते हवालदार म्हणून, मग त्यांनी तपास करायला पाहिजे ना. त्याच्यात ते ते आठ दिवस उलटून गेले. त्याच्यानंतर मी एक चौदा तारखेला अर्ज द्यायला आलो, अर्जात सुद्धा मी त्यांना म्हणलं साहेब अर्ज घ्या, त्याची चौकशी करा. अर्ज वगैरे चालते नाही म्हणे, एस पी ऑफिसला अर्ज चालतो, डी एस पीला चालतो, मुख्यमंत्र्यांना चालतो, मग vavi police station त्यांच्यापेक्षा वरिष्ठ आहे का? मग हे कोणा थ्रू काम करतंय? मग हे अर्ज घेत का नाही आपले? म्हणजे कोणा तरी सांगण्यावरून हे पोलीस स्टेशन चालू राहिलं. मग त्याच्यानंतर यांनी शनिवार म्हणजे जवळजवळ शनिवार आता एकवीस तारीख होती, सहा तारीख म्हणजे आठ ते पंधरा दिवसानंतर आईवडिलांना असं दुपारच्या घरी खूप मारलेले, खूप.
हम्म.
मग आमची विचारणा त्यांनी कलम लावले ते ठीक आहे, जातीवाचक शिवीगाळ केली, आम्ही म्हणतो अल्ट्रासिटी दाखल करा, पण आमची मागणी एकच आहे का आमच्या आईला मारलं हे कायद्यात तरतूद आहे का? पी एस आयने आमच्या समोर आईवडिलांसमोर मी रक्तबंबाळ आमच्या आईवडील आणले असताना पी एस आयने जे आरोपी मस्के म्हणून त्यांना त्या म्हणे तुम्ही जा म्हणे, काही काळजी नका करू म्हणे. हे हे शोभतं का पोलीस स्टेशनला? हे मला म्हणायचं आहे. त्यांचं C C T V footage करा एकवीस तारखेचं, पी एस आय आणि दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी आणि त्यांनी आरोपी काढून दिले आणि आम्ही तिथं उपलब्ध आहे की नाही. मग असं जर असेल कायद्यात का आरोपी एफ आय आर दाखल नसताना आरोपी सोडण्यात येतात असं कायद्यात लिहिलेलं आहे का?
हम्म. हम्म.
एफ आय आर दाखल नाही हा त्यावेळेस, एफ आय आर ही साडे दहा वाजता दाखल आहे आणि आरोपी हे साडेतीनच्या सुमारास इथं आहे, साडेतीन चार सुमारास. मग आमची आई जर एवढी थरथर कापती, मग आरोपींनी धरायला पाहिजे का सोडून द्यायला पाहिजे, एवढा प्रश्न आहे आमचा पोलीस स्टेशनला.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही न्याय मागण्यासाठी इथं पु- vavi police station बसलेलो आहे. आम्हाला न्याय पाहिजे आणि एवढंच म्हणणं आहे. एफ आय आर साडे दहा वाजता दाखल आहे. हे कोणत्याही प्रकारचं पोलीस स्टेशन म्हणजे कोणाच तरी दबावाखाली लोक म्हणजे कोणाच तरी मिली बघत आहे, त्याच्यामुळे दातूर मातूर कारवाई.
हम्म. तुमचे कोण तुमचे आमदार कोण आहेत, त्यांच्याकडे गेलतात का मदतीला?
आम्ही आम म्हणजे आम माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी पत्रव्यवहार केलेला आहे स्पीड पोस्टने.
ते सोडा, तुमचे आमदार तिथले स्थानिक?
आमदार हे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब आहे, त्यांच्या पी एला मी फोटो पाठवले होते त्या क्षणी दोन तीन वाजता.
हां. हम्म.
अं, शिवा वाणी म्हणून त्यांचा पी ए, त्यांना पण फोटो पाठवलेले, त्यांनी कोणत्याही प्रकारचा रिप्लाय नाही दिला, काहीच नाही.
हम्म. हम्म.
पी एस आयला फोन नाही, काहीच नाही, काहीच. त्याच्यानंतर त्यांच्या दिदीला म्हणजे आमची दिदी भाऊ सीमंतिनी कोकाटे म्हणून जिल्हा परिषद, त्यांना पण मी फोन केला आहे, असं नाही का फोन नाही केला, पण कोणत्याही प्रकारची दखल केली नाही.
हम्म.
कारण की आ- मतदान म्हणजे आम्ही आमदार आम्ही पण निवडलेला, आम्ही पण आमदाराचे माणसं आहे ना, मग त्यांचाच कसा आमदार होऊ शकतो आणि त्यांचाच कसा खासदार होऊ शकतो? मी धनगर समाजाचा आहे म्हणून माझा नाही कोणी, हे माझं मला पोलीस स्टेशनला न्याय पाहिजे, मला एवढंच म्हणणं आहे बस, बाकी काही नाही.
हम्म. ठीक आहे, तर ह्या कुटुंबाचं म्हणणं एकच आहे की गावात जातीवाचक मारहाण झाली, त्या गावात आम्ही अल्पसंख्याक आहोत म्हणून आम्हाला टार्गेट केलं. पोलीस स्टेशनला आलो तर पोलिसांनी सुद्धा दखल घेतली नाही. पोलिसांनी हे पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलेत, तेवीस तारखेपासून बसलात ना?
हो, तेवीस तारख पोलीस स्टेशन
तेवीस तारखेपासून बाहेर बसलेत, तर अ, त्या दोन तीन दिवसापासून बसलेत तरीसुद्धा त्यांची दखल घेतली नाही असं त्यांचं गेल्या दोन दिवसात म्हणणं आहे. तर अर्थातच अ, याच्यावरती या व्हिडिओनंतर पोलीस कारवाई करतील अशी अपेक्षा आहे. या कुटुंबाची किमान दखल घेतील आणि तुम्ही इथे का बसलायत, तुमच्या अडचणी काय आहेत हे विचारतील, एवढीच अपेक्षा आपण करायला हरकत नाही. या व्हिडिओत इथेच थांबतो. चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.